नमस्कार आपण पाहत आहात वाय बी एन न्यूज मराठी तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद जय श्रीराम सर्वांना अत्यंत आम्हाला आनंद होतोय की सहा मार्च ते बारा मार्च होऊ घातलेल्या शिव महापुराण कथा खऱ्या अर्थाने पंडित राघवजी मिश्रा प्रदीपजी मिश्रा यांचे हे चिरंजीव आहेत त्यांची कथा सात दिवस होणार आहे खरं तर या कथेमध्ये सर्व भाविक भक्त छत्रपती संभाजीनगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातून आणि बाहेरच्या राज्यातून बऱ्याच भाविक भक्तांनी आमच्याकडे नोंदणीसुद्धा केलेली आहे आणि या कथेला प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आज या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना बोलण्यास आम्हाला खरं आनंद होतो आहे की या कथेमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण एक सामाजिक उपक्रम आम्ही मागील तेवीस वर्षापासून प्रत्येक वर्षी एक अनाथ मुलीला आम्ही दत्तक घेतो जिला आई नाही जिला वडील नाही आणि त्या एक मागच्या तीन वर्षापूर्वी एक अनाथ मुलीचा विवाह संपन्न झाला होता आणि आजही दुसऱ्या मुलीचा एक विवाह संपन्न या महाशिवपुराण कथेमध्ये होतो आहे खरंतर कथेमध्ये महादेव पार्वतींचा विवाह होतो आणि या महाशिवपुराणमध्ये खऱ्या अर्थाने एक अनाथ मुलींचं तिचं कन्यादान आम्ही स्वतः हाताने करणार आहोत आणि तिचं लग्न या शेवटच्या दिवशी बारा तारखेला या कथेमध्ये संपन्न होणार आहे तर सर्व मी जनतांना सर्व भक्तांना मी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो की आपण तिचे मायबाप व्हा आणि या कथेमध्ये तिच्या लग्नाचं एक आपण साक्षीदार होऊया या कथेमध्ये साधारण आजपर्यंत आम्हाला सेवा देण्यासाठी या ठिकाणी एक तीन ते चार हजार भाविक स्वयंसेवकांनी नोंदणीसुद्धा केलेली आहे यामध्ये सेवा देण्यासाठी सर्व भाविक आता आपण बघताय महिला या ठिकाणी येऊन बसलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या सेवा आरोग्य व्यवस्था असेल स्वच्छता असेल त्या ठिकाणी भोजन कक्षा असेल मंडपाची या ठिकाणी बैठण व्यवस्था असेल या सगळ्या व्यवस्थेमध्ये स्वयंसेवक हो आणि इरारींनी भाग घेणार आहेत पार्किंगची व्यवस्था आम्ही एका हर्सूल जेलच्या बाजूला तिथे तीस एकरचं ग्राउंड आहे तिथे एक व्यवस्था केलेली आहे जे सिल्लोड फुलंबरी जळगाव मार्गे येणार त्यांना चाळीसगाव मार्गे येतील त्यांना हर्सूल टिपोणला पार्किंग करायची आहे आणि सिल्लोड बीड परभणी ज्या ठिकाणून भाईक भक्ती येतील त्या ठिकाणी त्यांना मार्केट कमिटीची जी जाधववाडीच्या बाजूला जी ग्राउंड आहे त्या ठिकाणी पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी आता उन्हाळ्याचा दिवस आहे या ठिकाणी मंडपमध्ये कूलरची व्यवस्था केलेली आहे प्रत्येक ठिकाठिकाणी पाण्याचे स्टॉलसुद्धा आम्ही या ठिकाणी लावलेले ला आहेत विविध वेगवेगळ्या या कथेच्या आयोजनामध्ये सगळ्याच गोष्टीची बाबी लक्षात घेऊन सगळे नियोजन आम्ही सगळं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत हो। आहोत आणि या ठिकाणी पन्नास ते साठ हजार भाविक बसतील अशी सध्या या मंडप पॅन्डॉलमध्ये व्यवस्था झालेली आहे भोजनाची सुद्धा वेगळी स्वतंत्र व्यवस्था झालेली आहे मला आनंद वाटतो आहे की ही जेव्हा कथा डिक्लेअर झाली या ठिकाणी सर्व हर्सूल गाव असेल आमच्या हरसूल गावाने एक दिवसाची तर पंगतच घेतलेली आहे आम्ही प्रत्येक घरोघरी पाच पाच किलोच्या पोळ्या प्रत्येक भक्त या ठिकाणी आणून देणार आहे म्हणजे रोज एक हजार घरामधून एक दिवसाची पंगत या पोळ्या संकलन होणार आहे आणि या ठिकाणी त्याची आम्ही भोजन कक्षामध्ये वरण वगैरे सगळं तिथं आचारी सगळी व्यवस्था सुद्धा आहे म्हणजे रोज दहा ते वीस हजार लोक सकाळी आणि संध्याकाळी हे भोजन करतील अशी भोजन कक्षामध्ये आम्ही व्यवस्था झालेली आहे आणि सर्व भाविकांना मी, मी आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या सहा तारखेला सकाळी आठ वाजता छत्रपती संभाजीनगर टी सेंटर या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण अभिवादन करून त्या ठिकाणी ही यात्रा निघणार आहे आणि सहा तारखेला एक ते चार अशी ही कथेचा वेळ असणार आहे बारा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी हा जो प्रयाग येथे महाकुंभ झाला आणि त्याच्यामध्ये सदुसष्ट कोटी हिंदूंनी स्नान केलं त्या पार्श्वभूमीवर ही शिवपुराण कथा विजयराव अवताडे यांच्या नियोजनाखाली छत्रपती संभाजीनगर येथे सहा मार्च ते बारा मार्च ह्या कालावधीमध्ये होणार आहे आणि ह्यामधून हिंदू समाजाचं जागरण त्यांची सामाजिक जागृती त्यांची सांस्कृतिक जागृती धार्मिक जागृती इत्यादी गोष्टी ह्या कथेतून साध्य होणार असून ह्याला भरपूर प्रचंड प्रतिसाद लाभेल अशी अपेक्षा आहे तसा हा छोटा कुंभच आहे ह्या कथेला आपल्या येथील जे सर्व मोठे संत आहेत आपल्या महाराष्ट्रातील ते सगळ्या प्रमुख संतांनी हजेरी लावायचं कबूल केलेलं आहे त्याचबरोबर रोज एक पन्नास ते शंभर प्रमुख संत ह्या कथेला हजर असतील आणि ह्या संतांच्या सहवासामध्ये संतांच्या आशीर्वादाने ही शिवपुराण कथा निश्चितच चांगली होईल असा ह्या सर्व आयोजन समितीचा विश्वास असून आणि पुढं आपल्या छत्रपती संभाजीनगरचं जे वातावरण आहे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक हे निश्चितच बदलून जाईल अशी अपेक्षा ठेवून ही कथा सहा मार्च ते बारा मार्च पर्यंत आपल्या शहरामध्ये होणार आहे सगळ्यांनी लावावी सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा म्हणून विजयराव अवताडे यांच्यात सर्व हिंदू समाजाच्या अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वायबीएन न्यूज या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक आणि शेअर करा आणि हो बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका